श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 31 मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनानिमित्त आपण बऱ्याच सेवाही करत असतो. स्वामींची अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायणसुद्धा आपण करत असतो. ही पोथी वाचण्यासाठी म्हणजेच 1 ते 21 अध्याय रोज वाचण्यासाठी आपल्याला 1 ते 1.25 तास रोज लागतो. स्वामींचा प्रकट दिन जवळ येत आहे, परंतु काही कारणांमुळे आपल्याला ही सेवा करणे शक्य होत नाही किंवा सुतक आले असल्यास आपण ही पोथी वाचू शकत नाही. मग आपण स्वामींची सेवा कशी करायची? तर दिवसभरात कधीही अगदी वेळ मिळेल तेव्हा 5 ते 10 मिनटं देऊन आपण ही एक सेवा करू शकतो. ती सेवा म्हणजे लिखित naamsmaran. तर लिखित naamsmaran म्हणजे काय? तर लिखित naamsmaran नावातच त्याचा अर्थ आहे. आपण ज्या प्रकारे स्वामींचे naamsmaran करत असतो, उठता बसता सदैव आपल्या तोंडात मनामध्ये स्वामींचे नाव असते, ते आपण कधीही कुठेही कसेही करू शकतो. अशा पद्धतीने लिखित नामस्मरणसुद्धा तुम्ही करू शकता. लिखित naamsmaran कोणीही करू शकते. जेव्हा आपण महाराजांसमोर बसतो 11 माळी जप करायला, तेव्हा किती प्रकारचे विचार आपल्या मनात येतात. पण जेव्हा आपण लिखाण करतो तर या लिखाणावर आपले डोळे, हातच नाही तर संपूर्ण इंद्रिय, तन, मन एकाग्र करून लक्ष केंद्रित करतो. त्यामुळे आपले मन स्थिर होते. आपलं मन स्थिर करण्यासाठी आणि एकाग्रतेने स्वामी सेवेसाठी लिखित naamsmaran आपण करायला पाहिजे. आपल्या मनामध्ये असंख्य विचार, अनेक गोष्टी असतात आणि आपण जप करायला बसलो तर मन आपलं स्थिर होत नाही, लक्ष केंद्रित करत नाही. काही वेळेला तर जप करायला बसतो आणि मन मात्र भटकत असते. तर अशा सेवेचा कसा काय फरक जाणवेल आपल्याला? पण त्यापेक्षा तुम्ही 11 वेळा श्री स्वामी समर्थ असा जप लिहिला तर तुमचे डोळे, कान, मन, आपले संपूर्ण इंद्रिय लक्ष केंद्रित करून होतात. त्यामुळे आपल्याला त्या नावाची गोडी लागते. अर्थातच जेव्हा आपल्याला भगवंताच्या नावाची गोडी लागते तेव्हा भगवंतालासुद्धा आपल्या भक्तीची गोडी लागते. त्यामुळे लिखित नामस्मरणसुद्धा खूप प्रभावी आहे. तुम्ही आत्तापर्यंत ही सेवा केली नसेल तर जरूर करा. या सेवेसाठी कोणतेही बंधन नाही. तुम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे लिहित असाल तेव्हा संपूर्ण शरीर एकाग्र होते, त्या नामाची गोडी लागते. तर हे लिखित naamsmaran कसे करायचे? तर फक्त श्री स्वामी समर्थच नव्हे तर श्री गणेशाय नमः, जय राम श्रीराम जय जय राम, श्रीराम प्रभू, श्री महालक्ष्मी नमः, ओम साईराम असे जी सेवा तुम्ही करत असाल, ज्यांची भक्ती तुम्ही करत असाल त्यांच्या नामाचे असे लिखित naamsmaran करू शकता. स्वामींचे लिखित naamsmaran करण्यासाठी अक्कलकोटमध्ये नोटबुक मिळते, त्यामध्ये अगदी कॉलम आखलेले असतात. परंतु आपल्याकडे आत्ता ती नाही. आपल्याला लिखित naamsmaran करायचे आहे तर आपल्याकडे ती नोटबुक असायलाच पाहिजे असं नाही. आपल्याकडे जी साधी वही असते ती वहीसुद्धा आपण घेऊ शकतो. कोणतीही छोटी मोठी कसलीही असू द्या.
ती वही आपल्याला घ्यायची आहे. त्या वहीमध्ये बाकीचं काहीच लिहायचं नाही. स्वच्छ कोरी वही घ्यायची आहे. त्यात सगळ्यात पहिल्यांदा गणपती बाप्पांना स्मरण करून सुरुवात करायची आहे. श्री गणेशाय नमः असे सगळ्यात पहिल्यांदा लिहायचं आहे, कारण आपण कोणतीही शुभकार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या आशीर्वादानेच करत असतो. वहीच्या पानावर सर्वात वर त्या दिवसाची तारीख टाकायची ज्या दिवशी तुम्ही ही सेवा करणार आहे. त्यानंतर पहिल्या ओळीपासून श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण जप लिहायला सुरुवात करायची आहे. तर हे किती वेळा रोज लिहायचं? तर रोज आपण एक माळ जप करतो, म्हणजेच 108 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणतो. तसेच 108 वेळा श्री स्वामी समर्थ असे आपण रोज लिहू शकतो. ही सेवा कधीही कुठेही करू शकतो. तुमचं मन शांत नसेल, काहीतरी विचार चालू असेल तर हे नामस्मरण लिखित स्वरूपात करत असताना मन शांत आणि स्थिर होते. कधीही कसेही नामस्मरण आपण करू शकतो, परंतु तुम्ही मांसाहार केला असेल तर ही सेवा करू नका. म्हणजेच तुम्ही या नामस्मरणच्या वहीला हातसुद्धा लावू नका. मन शुद्धीप्रमाणे शरीर शुद्धीकरणसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. बऱ्याचदा प्रकट दिन जवळ येत आहे आणि आपल्याला सेवा करायची आहे, पण मासिक धर्म चालू आहे किंवा सुतक आले आहे. आजही 9 ते 10 दिवस सुतक पाळले जाते. मग हे दिवस आपण जपमाळ घेऊन नामस्मरण नाही करू शकत, पण आपण वहीमध्ये लिखित नामस्मरण या दिवसात नक्कीच करू शकतो. आता हे नामस्मरण पूर्ण झाले तर या वहीचं काय करायचं? तर अक्कलकोटमध्ये जी मिळणारी नामस्मरणची पुस्तिका आहे त्या पुस्तिकामध्ये असं सांगितलं आहे की जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाल तेव्हा वटवृक्ष मंदिराजवळ तुम्हाला ही पुस्तिका जमा करायची आहे. आता ती पुस्तिका आपण घेतलेली नाही, पण आपण जी वही घेतलेली आहे ती संपूर्ण भरेपर्यंत आपल्याला श्री स्वामी समर्थ असे लिखित नामस्मरण करायचे आहे. जेव्हा ही वही पूर्ण भरेल तेव्हा जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाईल तेव्हा तिथे ही सेवा जमा करायची आहे. जर अक्कलकोटला जाणे शक्य नाही तर त्या वहीचं काय करायचं, किंवा मग ती वही आपल्याजवळ ठेवली तर चालेल का? तर हो, आपल्या देवघरात म्हणजेच देवघराच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा आपण ही वही ठेवली तरी चालेल. ही सेवा करत असताना कोणताही संकल्प करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या इच्छेने केलेली स्वामी महाराजांची ही सेवा रोज जेवढी शक्य असेल तेवढी करा. म्हणजे 11 वेळा केला तरीसुद्धा चालेल किंवा 108 वेळा केली तरीसुद्धा चालेल. शेवटी किती करतो यापेक्षा किती मनापासून करतो हे महत्त्वाचं आहे. जेव्हा आपलं काम आवरलं किंवा आपल्याकडे फ्री टाईम आहे तेव्हा आपण हे नामस्मरण करू शकतो. पण जर काम करायचं आहे, काहीतरी टेन्शन आहे, मनात 100 विचार आहेत, अशा प्रसंगी मन एकाग्र कसे होईल? त्यामुळे आपण जेवढी सेवा करू ती अगदी मनापासूनच करू असा संकल्प आपण स्वतःसाठी करून घ्यायचा. त्यामुळे दिवसभरात कधीही वेळ मिळेल त्यावेळेला आपण अशी लिखित नामस्मरणची सेवा करू शकतो. अगदी ओढून ताणून संख्या मोजून जर आपण ही सेवा करत असेल तर त्याला काही अर्थ नाही. त्यामुळे तुम्ही 11 वेळा जरी फक्त श्री स्वामी समर्थ इतकं लिहिलं तरीसुद्धा 108 वेळा केलेल्या जपाची सेवा आपल्याकडून घडू शकते. त्यामुळे होईल तितकी यथाशक्ती ही सेवा आपल्याला करायची आहे.
शुद्ध भक्त क्षणभरासाठीही स्वामी महाराजांना विसरू शकत नाहीत. त्याप्रमाणे स्वामी महाराजसुद्धा आपल्या भक्ताला क्षणभरासाठीही विसरू शकत नाहीत. जसजसं आपण श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड नामस्मरण करत जाऊ तसतसं आपलं मन आणि शरीर शुद्ध होत जातं. त्यामुळे सुख असो किंवा दुःख, फक्त स्वामींचं नामस्मरण करत राहावे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.